ठीक आहे, एक कागद. नवीन वर्षाचा जीवन सुरक्षा, जीवन रक्षा, सडक सुरक्षा, सडक सुरक्षा, सडक सुरक्षा, नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या
जीवन रक्षा, सडक सुरक्षा, जीवन रक्षा, जीवन रक्षा, जीवन रक्षा. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी राजू वाघ, रोडमार्क फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि राष्ट्रीय रस्ता सुरक्षा परिषद परिवहन मंत्रालयाचा मी अशासकीय सदस्य आहे. आमची संस्था गेल्या 10-15 वर्षापासून या व्हेरायटी चौकमध्ये दारू सोडा दूध प्या हे अभियान चालवत आहे. या अभियानाच्या अंतर्गत 31 डिसेंबरला आम्ही रस्ता सुरक्षा जीवन रक्षा ही संकल्पना राबवत असतो. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतो आणि नवीन वर्ष संकल्प करत असतो वाहतूक नियम पाळण्याचा. सोबतच जे नागरिक मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष साजरं करतात, हे साजरं करत असताना ते अतिमद्यपान करतात, खाण्यापिण्याचा त्यांचा कार्यक्रम चालतो. काही अतिउत्साही युवक हे अतिमद्यपान करून रस्त्यावर उतरतात, शर्यत लावतात, झिगझॅग वाहन चालवतात, बेधडक वाहन चालवतात, स्टंटबाजी करतात. यामुळे ते कधी स्वतः रस्ते अपघाताला बळी पडतात तर कधी दुसऱ्याच्या अपघाताला कारणीभूत ठरत असतात. या मानवी चुकीमुळे कोणाचा तरी निष्पाप व्यक्तीचा जीव जातो आणि यामुळे एखादा परिवार आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, मानसिकरित्या उद्ध्वस्त होत असतो आणि कोणाचाही परिवार मानवी चुकीमुळे होणाऱ्या अपघातामुळे उद्ध्वस्त होऊ नये याकरिता नागपूरकरांना, मद्यपींना आम्ही संदेश देतो की वाहन हळू चालवा, नवीन वर्ष नक्की साजरे करा पण सौजन्याने साजरे करा, असा आमचा तो संदेश आहे. आणि रस्ते अपघातमुक्त जीवन जगायचे असेल तर अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला. ही कला प्रत्येकाने अवगत केली तर कोणाचाही अपघात होणार नाही. सगळे आनंदी राहतील, सगळ्यांना सुख, शांती, समाधान मिळेल आणि घरून निघालेला व्यक्ती भयमुक्त राहील, परिवार भयमुक्त राहील आणि रस्ते अपघात कमी झाल्यामुळे एक आनंदाचा क्षण प्रत्येकाच्या जीवनात. माझं नाव राजू वाघ आहे.
रोडमार्क फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. मी या आजच्या दिवशी 31 डिसेंबरला उद्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून, प्रशासनाकडून, सर्वांकडून मी हार्दिक शुभेच्छा देतो. सगळे आनंदी, सुख, समृद्ध आणि भरभराटीचे जावो नवीन वर्ष अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याच्यामध्ये माझं नाव दिगंबर श्रीप्रकाश कुसरे आहे. मी नागपूर अंबाझरीचा राहणार असून नागपूर या व्हेरायटी चौकामध्ये तणबाजी, गाडी चालवणे, धोकेबाजी, समजा दारू पिऊन गाडी चालवणे, वाहनाचे पालन न करता दशा दुर्घटना होणे आणि दारू पिऊन 31 डिसेंबरला जस मानतात चांगले लोक हे समजा हे होतात, घरी लोक वाट पाहते, आई वडील वाट पाहते, आपल्या मौल्याचे जीवन समजून सुद्धा ते आपल्या नशेमध्ये गाडी चालवतात आणि सर्व काही करतात आणि घरी वाट पाहते, ते पत्नी राहते, पोरं वाट पाहते, पण ते त्यांचे ॲक्सिडेंट होण्याची संभावना असते. त्यासाठी दारू पिऊ नका आणि चांगले वागा. गाडी चालवताना नियमाचे पालन करा, हेल्मेट टाका आणि आपलं जीवन सुरक्षित ठेवा आणि दारू सोडून दूध प्या, हाच आमच्या फाउंडेशनचा आव्हान आहे आणि लोकांना, जनतेला आव्हान आहे. आणि असे तुम्ही दारू सोडून नशापाणी न करता गाडी चालवावी, हीच आमची मंडळाची आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
माझं नाव राजू वाघ आहे. रोडमार्क फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. मी या आजच्या दिवशी 31 डिसेंबरला उद्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. मी माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून, प्रशासनाकडून, सर्वांकडून मी हार्दिक शुभेच्छा देतो. सगळे आनंदी, सुख, समृद्ध आणि भरभराटीचे जावो नवीन वर्ष अशी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.